Majha Solapur news channel.
Nashik जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये समाधानकारक बाजारभाव मिळत असल्याचे चित्र आहे. आज देखील सर्वाधिक आवक नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये होत असल्याचे चित्र आहे. आतापर्यंत राज्यातील बाजार समित्यांमध्ये पावणे दोन क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. तर आजच्या अहवालानुसार सरासरी चौदाशे ते पंधराशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. आज बारा मार्च रोजी पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याची चांगली आवक पाहायला मिळाली. यात कोल्हापूर, सोलापूर, मुंबई कांदा बटाटा मार्केट, मालेगाव मुंगसे, उमराणे, पुणे आदी बाजार समित्यांमध्ये सर्वाधिक आवक झाली. आजच्या दिवसातील सर्वाधिक चौतीस हजार पाचशे दोन क्विंटलची आवक सोलापूर बाजार समितीत झाली. दुसरीकडे एक नंबर कांद्यासह हलवा कांद्याची आवक कमी झाल्याचे दिसून आले. तर नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक पंचावन्न हजार दोनशे तीन क्विंटल कांद्याची आवक सहा वाजेपर्यंत झाली होती. राज्यातील निवडक बाजार समित्या बाजारभाव. आज नागपूर बाजार समितीत सर्वाधिक सरासरी अठराशे पंच्याहत्तर रुपयांचा बाजारभाव लाल कांद्याला मिळाला आहे. दोन दिवसांपासून लासलगाव बाजार समितीत सर्वाधिक बाजारभाव मिळत होता. मात्र नागपूर बाजार समितीत चांगला बाजारभाव मिळाला आहे. त्या खालोखाल कराड बाजार समितीत हलवा कांद्याला सरासरी अठराशे रुपयांचा भाव मिळाला आहे. आज लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला सरासरी सतराशे ऐंशी रुपये बाजारभाव मिळाला, तर उन्हाळ कांद्याला सोळाशे एक्कावन्न रुपये दर मिळाला. आज कळवण, संगमनेर, पिंपळगाव बसवंत, रामटेक, देवळा, अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याची आवक झाली. आज जवळपास सोळा हजार क्विंटलहून अधिक आवक झाली. आज उन्हाळ कांद्याला सर्वाधिक सतराशे रुपयांचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये मिळाला, तर सर्वात कमी अकराशे रुपयांचा दर संगमनेर बाजार समितीत मिळाला. तर लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला सोळाशे एक्कावन्न रुपये दर मिळाला.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.